इकडं जा, परत एकदा पाय पडून ये. आता व्हिडिओ चालू आहे, तुला डबल डबल करायचे सगळ्या गोष्टी. वेताळ महाराज आशीर्वाद द्या म्हणा. वेताळ बाबा जा. दगड कसा? हा शाबास. हा हा, तो नाही, तो नाही.
अक्षील मागे.
हा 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 हा, शाबास. पैलवान तयार आहे आता. गोविंद जंगले नाही, कोण रे? गेनभाऊ जंगले.
नाही. हा.
हां, <laughs> हा एक पैलवान आमचा आलेला आहे. थांबा जरा, थांबा. यांच्या बेंबीत इथे भुंगा असतो. <laughs> हा एक पैलवान आलेले पालघरचा. इकडे बघा, यांना जरा वेळ लागतो. <laughs> इकडे बघा.
तू कर ना.
मकू, ए सँडल घाल तुझी.
Let's go, let go, let go. पडलं.
काय काय?
टँक टाइम. आणि हे बूट पडले आहे. मी माझी बॅट घेतो ते.
ती पिशवी दे इकडं. आता ती पिशवी याच्यात टाक, नीट टाक. आणि त्या पिशवीचा बंद माझ्याकडे दे. शब्बास. आणि बॉटल पण याच्यात टाक.
बॉटल इथे ठेवतो तुझ्याकडे ना.
नाही नाही, याच्यात टाक. बस, चल. उंबराचा बघ सडा कसा पडलाय बाबा, उंबरा. आता वेताळाकडून कुठं जाणार आपण आधी? सरळ आंब्याच्या खालून मग गावात. चल.
खाली आहे बाहेर.
आता सगळं सपाट आहे बाळा.